आणि यावेळी बोलताना भरत गोगावले यांनी राजकीय प्रवास सांगितलाय. पत्नीने साथ दिल्यानंच राजकीय यश मिळाल्याचं भरत गोगावले म्हणतात. रायगडच्या गोरेगावमध्ये मंत्री भरत गोगावले यांचा कुण-, कुणबी समाजातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी गोगावले यांनी आपला राजकीय प्रवास ऐकवलाय. मुंबईत असताना पत्नी सुषमा हिला पटवलं आणि लग्न केलं आणि त्यानंतर गावी आलो. गावात पत्नीनं पूर्ण साथ दिली, घरातील सर्व कामं ती करायची, त्यामुळेच आज हे सुखाचे दिवस बघता येत आहेत असं गोगावले म्हणतायत.
गावाने आम्हाला पहिलं सरपंचपद दिलं, पण मी लग्न मुंबईला केलं. पहिलं हिला पटवली मी आणि मग लग्न केलं. आणि मुंबईला राहत होती, पण बोललो आता गावाला जायला लागेल आपल्याला, वडील आपले नाही आहेत, घरची जबाबदारी आहे. थोडा वेडावाकडा धंदा करत होतो आणि त्या अनुषंगाने तिने पण तेवढीच साथ दिली. भात लावण्यापासून, कापण्यापासून, मळणी करण्यापासून, पातेऱ्या जमवणं, गवत काढणं, गुरांचे शेण काढणं सगळं केलं.